या हो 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 मेरी पायलिया हो हो हो.
अय पायलिया, लयच आज गाण्याचा मूड झालाय.
अहो मला पंजन घ्यायचंय, तुटलंय म्हणून तुम्हाला गाणं म्हणून धावत्या. तुम्हाला गाण्यात अर्थ कळना.
पंजन तू बी लगेच तू
पंजन घ्यायचंय म्हणून तर तुम्हाला गाणं म्हणून धावलं.
सहा महिने तर झालं का?
असं मरा असं भाषा कळा ना तुम्हाला. निदान म्हणलं बया गाणं म्हणून धावलं तर मया येईल नवऱ्याला पंजन घ्यायसाठी.
सहा महिने तर झालं का घेऊन लगेच तोडलं?
अहो सहा महिने नाही, सहा वर्ष झाली. झाड झूड तुम्हाला सांगायचं पंजन घेऊन ठेवलं सगळं तोडल्यावानी एकदाशीच.
तो का आपला स जब्या बघायला लागला वरण बघ लगेच बैल आपला.
तुझं बाई का घ्या पंजन.
का तुला का आहे का ग त्याला ऐकल्यावर मग काय आहे पुन्हा आपल्याला सांग.
हं काय असायचं ते असते, मला पंजन घालायचंय. माझ्या छुम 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 वाजायला लागतं मला.
नको बाबा. हम्म
काय इकायचं ते इका, पण मला पैंजणच घ्या आधी.
हम्म.
हा
म्हणजे काय बी एकान पंजन घ्या.
तुम्ही जावा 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 सोनाराच्या जायचं कामाला राहायचं.
कुणा पैसे जाऊ? शेजारनी पैसे जाऊ का? शेजारनी कोण घेऊ का पैसे?
नको नको, तिच्याकडून पैसे घेता याचे नको पैसे. तिच्याकडून पैसे जर घेतलं सा तर मी पंजन आहे ना आणलं तर ती तुडू तुडून तुडून टाकणार, त्याचं मण्यावाने तुकडं करणार.
अगं ती ती लगेच ती तिला नुसतं म्हणलं ना वहिनी असं म्हणलं की लगेच ती पगळते. अगं
वहिनी टैनी म्हणाय तुम्हाला घरात का बायको गेले बे वर, तिला वहिनी टैनी करायला जात असा.
बायको बी आहेच की
तुमची बाजू नाही ना तुम्ही तिला वहिनी टैनी म्हणाय जात असा.
ते भावजाई आईसारखी असते.
जाऊ आईसारखीच असते, मग आईला तर मावाळ बोलायचं.
भावजाई लय आगावा देत नाही मला पैसे.
मग तुला पैसे देते म्हणून चांगले आहे का?
हम्म.
मला बघ लोकांचे पैसे मागची लागा, लोकांचे पैसे मागची लागा.
मग तुला आता पंजन घ्यायचं म्हणल्यावर. <laughs>
बया काय करावं या नवऱ्याला.
ए ऐक की, घेऊ का?
आता पंजनी काय दुसरी मसी का
तुला कळतं का ग एवढी मसर आहे ती आपली लगेच का म्हणती.
ती काय ती बारकी का? अहो कसं असतं माहितीये का,
असू नंद्या इकडे ये. तर ती तिकडे चालली आहे.
एकी का लय राहू दे. कसं असतं माहितीये का, सगळ्या परपंचापेक्षा मला माझं पंजान महत्वाचं आहे.
हा
तुम्हाला कळतं का? मेंदू आपटलाय बी. बायासनी पंजन घातलं की अहो तुमची बायको छुम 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 छुम, अहो तुमची बायको म्हणून शोभती. हो का लगेच मला पंजन घालून अशी अशी आली माणसं म्हणते अ हिची बायको आली बघा, बायको आली.
तर होय काय
हम्म
मग थांब जरा, मग एक काम करतो, म्हैस विकत नाही शेजार शेजारनी कोण बी घेत नाही.
करायचं रेडा भिकत नाही. हम्म
पगार होती की माझी, मग घेतो.
पगार नाही काय नाही. आता नवरात्री टिपऱ्या खेळायला जायचं. रात्री गेली ना तुमची वाट बघू बघू तिथे कामा अडकला. हट्ट जरी तुम्हाला सांगायचं, मी आधीच सांगत असते, हट्ट जरी आजच्या आज आत्ता जाऊन मला पंजन आणायचं लावा करायला म्हणजे काय एक मस्त
मग काय करायचं? म्हशी का दुधाची का बिगर दुधाची?
कुठली बी का
बरं,
दुधाची का नाही बिगर दुधाची का, पण मला पंजनच पाहिजे आज.
त्यातच तिला जरा गोड बोलतो की अगं शेजारणीला.
नाहीतर दुधाच्या बिलावर उचल घ्या.
होय ऐक की, जरा शेजारणीला गोड बोलले ना देते अगं पैसे.
कशाला विकायला? नको नको, तुझं नको पंजन. मग सांगितले मी, तुझं जर पंजन आणलं तर मी पंजन तोडणार, तुझं मण्यावर तुकडा करणार आणि तुमच्या तोंडावर फेक.
तुला काय घंटा कळणार आहे होय मी कसं आणल्यात पैसे ती?
ते मला लगेच कळत.
<laughs> No, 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 no.
आणि शाने मला लगेच बोलून दाव.
तिचं तोंड मी तोंड बंद करतो बरोबर तिचं.
तुम्ही तुम्ही तुमचं तोंड मी बंद करतो.
<laughs>
आणि का अजून शेजारणीचं तुम्हाला हा
बरं ठीक आहे, संध्याकाळी जातो दूध डेअरीत, बघतो काय उचल मिळली तर आणू तुला. हं?
असं जरा मवाळ बोलला असं तर पंजन आणलं ना की एक गुलाबाचं फुल, हे असं फुल तोडतील तुम्हाला देते.
हं.
आधी पंजन आणा मगच देते, तर नसते देत.
बरं, मग आता ती तोडलेलं वाया जाईल ती की तोपर्यंत आता मग.
हां नाही मी देत, जावा तिकडं.
जानू I love you दे ना म्हणलो की आता दे.
Not love you,
अयो
not love you.
बरं ठीक आहे, जातो बाबा मग आणतो.
आधी पंजन ती म्हणत नाही ती, आधी लगीन,
मग काय पुढं काय?
आधी साखरपुडा आणि मग लगीन.
नाही नाही, आधी लगीन मग पोरग.
हां आधी सा आधी पंजन मग तुम्हाला फुल.
नाही नाही, आधी लगीन मग पोरग.
वा काय बी बडबड, काय बी बडबडते बघ. जीभ पाक असे इकडची इकडेच वळते. चुरू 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 चुरू.
बरं जातो मी, झाला आहे बी टायमिंग धार काढायचा.
हम्म हम्म
मसर नेतो, धारा बी काढतो आणि संध्याकाळी डेअरी जाऊन काहीतरी उचल आणतो आणि आणू तुला.
लगेच पैसे दिले तर लगेच जाऊ आपण सोडून.
बरं चालतं. आईला सांगू नको, आईला सांगू नको पण मी आणले म्हणून.
त्याच्यात लय वराट्या वराट्या आले. ती काय म्हणत नाही, ती लय चांगली.
होय,
हो, तिला सुनन नटलेलं लय आवडत.
म्हणजे भावजाई चांगली, आई चांगली, पोरगी चांगली, हां ननन चांगली, आणि मीच काय मांजर मारलं होय ग मला वाईट म्हणते सारखी.
हम्म हम्म
हो
म्हणून मी तशी म्हणत असते.
बर
घ्या की पंजन, मी पण तुम्हाला सांगते, सगळ्यांना म्हणते माझं नवरा लय चांगलं. मोठं घ्या एक किलोच.
बर ठीक आहे. किलोचं? बरं, किलोचा रेट किती आहे आता?
आपल्या गावात कोणाचं नसेल एवढं मोठं घ्या.
बरं, चालणं होईल ना ती घालून? बरं आणू चल. <laughs> हो पाहिजे ना.
फुल पाहिजे का नको? आणा पाहिजे.
हां ठीक आहे, ओके. येऊ का मग मी?